तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
शासनाने जाहीर केलेल्या टप्पा अनुदान लवकरात लवकर द्यावे या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शिक्षक सेलेचे मराठवाडा विभागीय अध्यक्ष प्राध्यापक किरण शिवसामदादा सोनटक्के यांच्या नेतृत्वाखाली प्रतिकात्मक अर्थसंकल्पाची होळी करून परभणीमध्ये बोंब मारो आंदोलन करण्यात आले. संतप्त पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शासनाच्या धोरणाविरोधात प्रचंड घोषणाबाजी करत संपूर्ण परिसर दणाणून सोडला. तसेच अर्थसंकल्पाच्या प्रतिकात्मक प्रतीचीही होळी करत तीव्र निषेध व्यक्त केला. टप्पा अनुदान मिळावे या मागणीसाठी शिक्षकांनी मुंबईच्या आझाद मैदानावर मोठे आंदोलन केले. त्यावेळी सरकारने टप्पा अनुदान देण्यात येईल हे जाहीर केले. मात्र हे नुकत्याच जाहीर झालेल्या राज्याच्या अर्थसंकल्पात अंशतः अनुदानित व अघोषित शाळांना टप्पा अनुदानासाठी कुठलीही तरतूद करण्यात आलेली नाही. निवडणुकीपूर्व महायुतीच्या नेत्यांनी सर्व अघोषित शाळांना, त्रुटीमध्ये असलेल्या शाळांना तसेच अंशतः अनुदानित शाळांना वीस टक्के अनुदानाचा पुढील टप्पा देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र निवडणूक झाल्यानंतर सर्वच शिक्षक संघटनांनी आपापल्या परीने या प्रकरणाचा पाठपुरावा केला असता अनुदानाची पूर्तता मार्च महिन्यात करू असे फेर आश्वासन देऊन महाराष्ट्रातील साठ हजार शिक्षकांना झुलवीत ठेवण्याचे काम केले. आणि जेव्हा अनुदान देण्याची वेळ आली तेव्हा त्यावेळेस शिक्षकांचा कसलाही विचार न करता अर्थसंकल्पात कुठलीही तरतूद न करता अर्थसंकल्प सादर करण्यात आला असे सोनटक्के यांनी म्हटले. काम करणाऱ्या माणसांना अल्प मोबदल्यांवर राबवून नको त्या गोष्टींवर शासन हजारो कोटी रुपये उधळत आहे. त्यामुळे शिक्षकांच्या हक्काच्या मागण्यांकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी शासना शासनाच्या आदेशाची होळी करून बोंब मारो आंदोलन करण्यात आले असे सोनटक्के यांनी म्हटले. गेल्या अनेक वर्षांपासून शिक्षक सेवेत असूनही अद्याप शंभर टक्के अनुदान देण्यात आलेले नाही. त्याचबरोबर काही शिक्षक टप्पा अनुदान घेऊनच रिटायर होण्याची वेळ आली आहे. त्यामुळे उपाशी पोट शिक्षक आपले कर्तव्य बजावत आहेत. शासन मात्र आश्वासन देऊन त्याकडे दुर्लक्ष करत आहे. आपण निवडून आलो, आता काय करण्याची गरज नाही हा शासनाचा गैरसमज असेल तर तो जनता दूर करेल असे शिक्षका तसेच शिक्षकाचा त्याला पाठिंबा असेल अशी ही प्रतिक्रिया शिक्षकातून व्यक्त होत आहे.
परभणी या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या विरोधात बोंबमारो आंदोलन या ठिकाणी करत आहोत. आज शिमग्याचा दिवस, होळीचा दिवस. आजच्या दिवशी वाईट गोष्टींची होळी केल्या जाते, पण आज आम्ही या ठिकाणी आमच्यासाठी महाराष्ट्रातल्या पासष्ट हजार शिक्षकांसाठी जी वाईट गोष्ट आहे, आजचा अर्थसंकल्प हा या या अर्थसंकल्पाची होळी करून आम्ही या शासनाचा निषेध करत आहोत. इलेक्शन पूर्वी, निवडणुकीपूर्वी सर्व मंत्री महोदयांनी आम्हा सगळ्यांना आश्वासन दिलं होतं. आम्ही आझाद मैदानावर उपोषणाला बसलो होतो की आमचं आम्ही तुम्हाला हे पुढील वाढीव टप्पा येणाऱ्या काळामध्ये देऊ आणि त्या संदर्भात दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळामध्ये बैठक घेण्यात आली. चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी त्या शासनाचा आदेश पारित झाला की आम्ही वीस टक्क्याचा वाढीव टप्पा हा देऊ करू म्हणून. पण शासन आल्यानंतर आजच्या कालच्या अधिवेशनामध्ये, कालच्या अर्थसंकल्पामध्ये या सगळ्या अंशतः विनाअनुदानित शिक्षकांसाठी एका रुपयाचा सुद्धा उल्लेख त्या ठिकाणी केलेला नाहीये. ही आमची शुद्ध फसवणूक झालेली आहे आणि शासनानं सगळ्या तमाम शिक्षक जमातीचा, शिक्षक जातीचा या ठिकाणी अपमान केलेला आहे. आणि म्हणून या सर्व मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, वित्तमंत्री या सगळ्यांचा निषेध आम्ही आज या ठिकाणी अर्थसंकल्पाची होळी करून या ठिकाणी करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये जोपर्यंत आम्हाला अनुदान भेटणार नाही तोपर्यंत आमची अनुदानाची अनुदान मागण्याची जी आमची आंदोलनाची भूमिका आहे ही अशीच राहणार आहे. अनुदान म्हणजे आम्ही काही फुकट पैसे मागत नाहीत. माझा शिक्षक आज वाडी वस्ती तांड्यावर शहरातून खेडापाड्यातून आज घाम गाळतोय आणि त्या घामाचं दाम आम्ही या ठिकाणी शासनाला मागत आहोत. पण शासन या याकडे अक्षम्य दुर्लक्ष करत आहे. पण ठीक आहे, आज तुम्ही सत्तेवर बसला आहात, पण आम्ही मागणाऱ्याच्या भूमिकेत आहोत. पण एक वेळ लक्षात लक्षात ठेवा की एक वेळ आमची येणार आहे. आम्ही ज्यावेळेस आमच्या हातामध्ये शस्त्र येईल मतदानाचं त्यावेळेस हे तख्ता पलट केल्याशिवाय हे शिक्षक लोक राहणार नाहीत. म्हणून माझी हात जोडून विनंती आहे की आमचा विचार करा. आम्हाला राजकारण नकोय. ज्याला आमदार व्हायचं त्यांनी आमदार व्हावं, ज्याला खासदार व्हायचं त्यांनी खासदार व्हावं, ज्याला मुख्यमंत्री व्हायचं मुख्यमंत्री व्हावं. आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. आज आमचा संसार उपाशीपोटी काम करतायत. आज आमचा संसार उघड्यावर पडायची वेळ आलेली आहे. माझे बांधव या ठिकाणी रिटायरमेंटला आलेले आहेत, पण आज त्यांना आजही शंभर टक्के पगार मिळत नाही. म्हणून आज आमची शासनाकडे ही मागणी आहे की लवकरात लवकर आमच्या सगळ्यांच्या पगारांची व्यवस्था शासनाने करावी.
यापूर्वी आपण मोर्चा काढला होता मोठ्या प्रमाणात, पण शिक्षण मंत्री असो किंवा शिक्षक आमदार असो यांना काहीही फरक पडला नाही. आपलं पुढचं पाऊल काय राहील?
हे पहा, आम्ही शिक्षक आहोत, आम्ही सनदशीर मार्गाने जाणार आहोत, संवेदनशील भाषेमध्येच आम्ही घोषणा देणारी माणसं आहोत. आमचं काम आम्ही आमच्या पद्धतीने करत आहोत. आम्ही आमच्या पद्धतीनं पोट तिडकीनं या ठिकाणी उपोषणाची भूमिका घेतलेली आहे. आझाद मैदानावर चोपन्न दिवस आमचे बांधव त्या ठिकाणी बसले होते, पण शासनानं कुठेतरी ऐकल्याचं दाखवलं, सोंग घेतलं आणि एक खोटा त्यांनी जी आर त्या ठिकाणी पारित केला. त्यामुळे आमच्या सगळ्यांच्या आशा पल्लवित झाल्या. आम्हाला असं वाटलं की आता हे अनुदानाचं आमचं काम झालेलं आहे, पगार आता पुढच्या महिन्यात आम्हाला मिळेल. पण शासनानं त्यांचा जी आर खोटा ठरवत या ठिकाणी त्या आमच्या प्रश्नाला बगल दिलेली आहे. म्हणून आंदोलन त्या ठिकाणी आम्ही जे थांबवलं होतं ते आज होळीच्या निमित्तानं आजपासून आम्ही आंदोलनाला सुरुवात करत आहोत.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.